तिखी येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव उत्साहात संपन्न. याबाबत अधिकृत अशी की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धुळे तालुक्यातील तिखी येथे श्री खंडेराव महाराज मंदिर असून अतिशय जुने पुरातन मंदिर असून या मंदिरासाठी नुकतेच आता पालकमंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी ब वर्गाचा दर्जा प्राप्त करून दिला असून त्यामुळे या ठिकाणी येथील सरपंच श्रीराम पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला, आभार व्यक्त करण्यात आले. तर या वर्षापासून या ठिकाणी श्री खंडेराव महाराज मंदिरास भव्य स्वरूप प्राप्त होणार असून यासाठी 2 कोटी रुपयाहून अधिक निधी या ठिकाणी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी उपलब्ध करून दिला आहे. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव पार पडत असतो. सदर यात्रा उत्सव 2 दिवसीय यात्रा उत्सव असतो. दररोज या ठिकाणी पहिल्या दिवशी तगतराव मिरवणूक, तदनंतर भव्य स्वरूपात या ठिकाणी मान मानता भाविक भक्त फेडत असतात. तसेच सलग दुसऱ्या दिवशी देखील तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात येत असते. तगतराव मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात येत असते. तर यासाठी सर्व सरपंच श्रीराम पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचे सहकार्य लाभत असते. त्याचबरोबर तरुण मित्रमंडळ, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभत असते. यावेळी सरपंच श्रीराम पाटील, माजी उपसरपंच दिनेश पाटील, नितीन पाटील, मुकेश पाटील, भानुदास पाटील, मनोज पाटील, लखीचंद पाटील, नारायण पाटील, अक्षय पाटील, सर्व ग्रामस्थ, नागरिक, जनता, भाविक या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने या श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवात सहभागी होतात. अतिशय जल्लोषात डीजेच्या तालावर नाचत गाचत संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात येते. तर अतिशय भक्तिमय वातावरण आज सदर श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव पार पडली.
माझं नाव श्रीराम गिरधर पाटील, गावाचा लोकनियुक्त सरपंच. सालाबादाप्रमाणे चाललेला आमचा हा यात्रा उत्सव अगदी जोरात होतो. सर्व गावांचा अगदी मोठ्या ताटात आनंद लुटतात आणि 2 दिवस आमचा तमाशा चालतो व आपलं वेगवेगळ्या पद्धतीने नवस मानतात आणि खंडेराव महाराजच्या कृपेने आमचं हे खंडेराव महाराजचं मंदिर ब दर्जा भेटला. त्यामुळे महाराजांच्या आशीर्वादाने आमचं खंडेराव मंदिर चांगलं.
मोठं मोठं व्हावं. सर्व लोकांचा चांगला संपर्क आहे आपला, सहकार्य आम्हाला आणि यामुळे आमच्या गावात अगदी आनंदी आनंदित आनंदी वातावरण होतं, म्हणून आम्ही एकदम जल्लोष अगदी आनंदित करतो. आमच्या गावात कार्यक्रम असा आहे, 3 ते 4 बँड असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम सजवले जातात. अगदी आनंदात पार पडतो, नाचत कुदत, कधी भांडण नाही, काही नाही, एकदम मस्तपैकी चालतात. अशीच साथ राहो आमच्या गावाची आणि असंच पुढे चांगला कार्यक्रम होत राहो. हीच मल्हार कृपे मल्हाराला प्रार्थना.